काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
हुतात्मा कारखान्याच्या निवडणुकीसाठी ८२% शांततेत मतदान, उद्या मतमोजणी. WALWA येथील क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन अहिर साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी उत्स्फूर्तपणे ८२% मतदान झाले. वाळव्यासह कार्यक्षेत्रात 9 मतदान केंद्रावर मोठ्या उत्साहात आणि शांततेत मतदान झाले. बहुतेक ठिकाणी सकाळी मतदानासाठी गर्दी होती. बरेच सभासद वयोवृद्ध असल्याने दोन्ही गटांनी त्यांना मतदानाला आणण्याची वाहनांची सोय केली होती. मतदानाच्या पार्श्वभूमीवर आष्ट्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महेश गायकवाड, मणमित राऊत यांच्या नेतृत्वाखाली मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कारखान्याच्या निवडणुकीत सत्ताधारी हुतात्मा विरुद्ध जय हनुमान पॅनल अशी लढत होत आहे. 21 जागांसाठी निवडणूक होत आहे. त्यापैकी सत्ताधारी गटाच्या 9 जागा आधीच बिनविरोध झाल्या आहेत. उर्वरित 12 जागांसाठी मतदान झाले. त्यासाठी 23 उमेदवार मैदानात होते. मसुचीवाडी गटात 84%, नवेखेड गटात 87%, जुनेखेड गटात 86%, WALWA गटात 75%, अहिरवाडी गटात 93%, पळवडवाडी गटात 90%, गोटखिंडी गटात 80%, पुंदी गटात 87%, नागराळे गटात 83%, शिरगाव गटात 94%, नागठाणे गटात 85%, सूर्यगावात 95%, संस्था गटात 97% मतदान झाले. 6726 पैकी 5544 सभासदांनी मतदान केले. उद्या सोमवारी सकाळी 10 वाजता प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होणार आहे.